दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर बऱ्याच योजनांचं अनुदान गेल्या तीन ते चार महिन्यापासून संबंधित पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये न आल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. काही लाभार्थ्यांना बीपी, शुगर सारखा आजार असल्यानं त्यांना औषध गोळ्या वेळेवर घ्याव्या लागतात. निराधार महिला भगिनींनी उदरनिर्वाहासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी अनुदानाची गरज असते. त्यातच गेल्या चार महिन्यापासून त्यांचं कुठलंच अनुदान बँकेमध्ये जमा न झाल्यानं जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सर्व पदाधिकारी, निराधार महिला भगिनी यांच्या वतीनं महसूल उपजिल्हाधिकारी नाटेकर यांना लेखी पत्र देऊन चर्चा केली. लागलीच ऐंशी लाख रुपये अनुदान आलं आहे आणि लगेच दुपारी फाईलवर सही करून एक ते दोन दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये अनुदान जमा होईल असं आश्वासन त्यांनी दिल्यानंतर सर्वांनी महसूल अधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानले. याप्रसंगी जी के मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड, उपाध्यक्ष प्रकाश पाटील, सचिव सूरज आखाडे, सदस्य मंगेश सलगर, महिला भगिनी जी के संस्था कार्याध्यक्षा सुरेखाताई सलगर, उपाध्यक्ष सविताताई बडवणे, सदस्य पौर्णिमा गायकवाड, सदस्य शोभाताई कांबळे, सदस्य नंदा बाबर, सदस्य शकुंतला सुरवसे आदी महिला भगिनी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.